बीड प्रकरणामध्ये धनंजय मुंडेंचा तातडीने राजीनामा घ्या अशी मागणी Anjali Damania यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. तसंच राजीनामा न घेतल्यास कोर्टात जाण्याचा इशाराही Anjali Damania यांनी दिलाय. बीड प्रकरणी Anjali Damania यांनी आज देवगिरीवर जाऊन अजित पवार यांची भेट घेतली. यावेळेला त्यांनी मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली आहे.
ते सगळेच्या सगळे पुरावे घेऊन मी त्यांना भेटायला गेले. आज त्यांना मी दाखवलंय की कसं धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे एकत्र बिझनेसेस कसे आहेत, त्यांच्या कंपन्यांमध्ये आर्थिक नफा कसा मिळतोय आणि कसं ऑफिस ऑफ प्रॉफिटमध्ये हे सगळं बसतंय आणि म्हणून तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे. एक तर हा कॉग्निझेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रिपदच काय, त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल. आणि हे होताना मला दिसतंय. जर यांनी आज कारवाई केली नाही तर मी सीजनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुओ मोटो पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केली.